हे शिरगाव बीच आहे. मुंबईहून 80 किलोमीटर अंतरावर पालघर आहे आणि पालघरवरून इकडे येण्यासाठी बसेस, मॅजिक, रिक्षा वगैरे भरपूर असतात. हा बीच एवढा रश नसतो आणि चांगला आहे. स्वच्छ किनारा, चांगली हवा आणि सूर्यास्त वगैरे, सूर्यास्त बघायला फारच चांगलं असते इथे. आणि पालघरपासून फक्त आणि फक्त 9 किलोमीटर अंतरावर हे बीच आहे. हे बीच अतिसुंदर बीच आहे आणि पर्यटक इथे आवडीने येत असतात. इथे घोडागाडी, हे असं छोट्या सायकली, मोटरसायकल, घोडे, ऊट, भरपूर काय काय असते या ठिकाणी. आणि स्वच्छ आणि सुंदर बीच आहे हे. सरूची बाग आहे समोर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे इथे. इथे फोर व्हीलरसुद्धा आतमध्ये येतात आणि घोडागाडी आहे. घोडागाडीची सफारी लोक मोठ्या आनंदाने, उत्साहाने करत असतात. आज 25 डिसेंबर नातालची सुट्टी असल्यामुळे थोडी बहुत वर्दळ जास्त आहे इथे, नाहीतर एरवी एवढी वर्दळ नसते. आणि समोर बोटी आहेत समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी. आता समोर एक टांगा जात आहे. टांग्यामध्ये सुद्धा पर्यटक सफरीचा आनंद घेत असतात. आणि घोडे आहेत, घोड्याची सुद्धा सवारी करत असतात, उटाची सवारी करत असतात. एकंदरीत बघायला गेलं तर हे बीच सुंदर आणि रम्य असं आहे. इथे पर्यटकांना कुठलाही चार्जेस द्यावा लागत नाही. जसं केळवा बीचवर द्यावे लागते तसं इथे कुठेच द्यावे लागत नाही. फक्त येण्या जाण्याचे भाडं लागत असते इथे. अति सुंदर बीच आहे हे. आणि इथे चिमाजी अप्पांच्या काळातील एक ऐतिहासिक किल्लासुद्धा आहे. त्या किल्ल्याजवळून रस्ता निघतो बीचवर येण्यासाठी. तर समोर बोटी आहेत, मोटरसायकलची सुद्धा इथे सवारी करू शकतात लोक, क्रिकेट खेळतात. एकंदरीत बघायला गेलं तर हे बीच सुंदर आणि रम्य आहे. चांगलं बीच आहे. आपण येऊ शकता इथे. मुंबईवरून भरपूर लोकल असतात इकडे, डहाणू लोकल. मुंबईवरून डहाणू लोकल पकडली तर आपल्याला पालघरला उतरून इथे येता येते. तर कधी येता इथे आनंद घेण्यासाठी लवकरात लवकर आमच्या शिरगाव बीचला भेट द्या.